हॅलो, नमस्कार. मी ऋषी शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सो आज तुमच्यासोबत मी छान मस्त असा ब्लॉग शूट करते, जो खूप जणी आतुरतेने वाट बघतात आणि मी विचारलं देखील होतं की हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल का बघायला. सो फायनली मी तो घेऊन आली, कारण मलासुद्धा आवडेल की आपल्याला प्रत्येकाला उत्सुकता असते ना की अरे हिला किती मार्क्स मिळाले असेल किंवा हिला किती percentage मिळाले असेल किंवा काय, म्हणजे त्यावेळेला जेव्हा आपण 10वीत आणि 12वीत आणि 15वीत असतो. सो मला पण वाटतं की मी जर सोशल मीडियावरती आहे आणि असंच तुम्ही प्रत्येक माझ्या लाईफस्टाईल किंवा माझं जे काही मी जसं रुटीन जगत असे, मी मॅनेज करत असते, ते प्रत्येक अप टू डेट तुमच्यासोबत मी शेअर करत असते. सो अशा काही गोष्टी आहेत ज्या मला वाटतात की तुमच्यासोबत शेअर कराव्या. 10वी, 12वी आणि 15वीचे marksheet, मी कशी होती अभ्यासामध्ये आणि माझा प्रवास कसा स्टार्ट झाला होता, शिक्षण माझं मी सांगितलेलं आहे बऱ्याचदा व्हिडिओमध्ये, तरी पण मी थोडंसं ह्याबद्दल मी माझी तुम्हाला माहिती सांगेन. सो माझं पूर्णपणे शिक्षण हे वाळकेश्वर एरियामध्ये झालं आहे. वाळकेश्वर हे प्रॉपर मुंबईला येतं, जिथे राजभवन किंवा आपण वाळकेश्वर गिरगाव चौपाटी बोलतो, त्या साईडला एक वाळकेश्वर मोठा रेसिडेंट एरिया आहे, जिथे आपला मुख्यमंत्र्यांचा बंगला आहे, वर्षा बंगला आहे, त्या एरियामध्ये मी राहते. मलाबार हिलमध्ये मी राहायची, माझ्या मम्मीचं घर आहे. सो तिथेच पूर्णपणे माझं शिक्षण झालं, पहिली ते 10वी, आणि त्याच्यानंतर कॉलेजसुद्धा तिकडे झालं. सो बालवाडी वगैरे हा प्रकार नव्हता, कारण त्यावेळेला असं काही आम्हाला म्हणजे आई टाकेल किंवा काय असा प्रकारच नव्हता, त्याच्यामुळे डायरेक्ट टाकलं ते पहिलीलाच आम्ही गेलो होतो. बालवाडीला म्हणजे अंगणवाडीला नाही, ते खाऊ खाण्यासाठी येतात गव्हर्नमेंटची माणसं, खाऊ देतात, बसतात 10-15 मिनटं, मुलांना थोडंसं काही करून निघून जातात. म्हणजे तसं मी काहीतरी 2-3 महिने गेली होती. त्याच्यानंतर डायरेक्ट पहिलीला, कारण मुंबईला आम्ही आलोच मी 3-3.5 वर्षाची असताना, 2 वर्ष असंच खेळण्यात बागडण्यात गेलं आणि लवकर मला आईने पहिलीत टाकलं. त्याच्यामुळे मला वाटतं की 5 संपलं मला आणि लगेच टाकलं, कारण माझ्या बहिणीला 7 वर्षांनी पहिलीत टाकलं होतं आणि मला 5 संपलं आणि पहिलीत टाकलं. त्याच्यामुळे कसं आमच्या दोघींमध्ये ना 2 वर्षाचा गॅप असला पाहिजे होता, जो की 1च वर्षाचा आहे शिक्षणाच्या बाबतीमध्ये. सो तसं आमचं होतं. तर माझं पहिली ते 7वी हे शिक्षण एक महानगरपालिकेच्या शाळेमध्ये झालं, जिथे आमच्या एरियामध्ये एकच शाळा जी महानगरपालिकेची होती, पहिली ते 7वी आमच्या सर्व भावंडांचं शिक्षण तिथेच झालं आणि माझं देखील. त्याच्यानंतर 7वीनंतर कोणता आपल्याला म्हणजे हायस्कूलला जाणं किंवा दुसऱ्याही शाळा असतात ज्या महानगरपालिकेचे आहेत, पण आपण जिथे राहतो तिथे नाही, तिथे फक्त 7वीपर्यंत होतं आणि त्याच्यानंतर बाहेर ठिकाणी जसं ग्रँट रोड आहे, ताडदेव आहे, गिरगाव आहे, कुलाबा आहे. सो तिथे महानगरपालिकेच्या शाळा होत्या. म्हणजे 7वीनंतर आपल्याला 8वी, 9वी, 10वी तिकडे करायचं असेल तर करू शकतो किंवा मग आपण हायस्कूलमध्ये सुद्धा ॲडमिशन घेऊ शकतो, असे ऑप्शन बरेच होते. सो आमच्या तिन्ही म्हणजे चौघा भावंडांची आमची नंतर आम्ही हायस्कूलमध्ये ॲडमिशन घेतलं. महानगरपालिकेमध्ये आम्ही ॲडमिशन नाही घेतलं, कारण सगळी जणं बोलतात ना 7वीनंतर मग जवळपास शाळा हायस्कूलच्याच होत्या आणि फी वगैरे काही नसल्यामुळे मग काही हरकत नव्हतं हायस्कूलमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी. फक्त एवढंच होतं की हायस्कूलमध्ये काही गोष्टी, पुस्तकं ड्रेस हे प्रॉपर आपल्याला स्वतःला घ्यावे लागायचे आणि महानगरपालिकेमध्ये सगळा फ्री, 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 फ्री असायचं. त्याच्यामुळे प्रश्न नाही असायचा. पण मग आम्ही कसं माझे भाऊ वगैरे नंतर मग हायस्कूलला गेले. मग तेव्हापासून त्यांनी काम वगैरे स्टार्ट केलं ना, त्याच्यामुळे थोडं-थोडं आपल्या खर्चापुरता पैसे वगैरे, जाण्यायेण्याचा पास, तेव्हा तर फ्री होतं, काहीतरी ₹150 पास असायचा. मग ते सगळ्यांना फ्री असायचा. फक्त शाळेमध्ये एक तो फॉर्म भरून आणायचा. म्हणजे खर्च असं काही नव्हता डायरेक्ट, म्हणून आम्ही हायस्कूलमध्ये आमचं ॲडमिशन घेतलं होतं. सो तसं माझं ॲडमिशन प्रॉपर हायस्कूल म्हणजे गर्ल्स हायस्कूल असतं तसं गेलं. कारण हुशार, प्रचंड हुशार. त्याच्यामुळे मग ते गर्ल्स हायस्कूलमध्ये माझं ॲडमिशन झालं. माझे बहीण भाऊ ज्या स्कूलमध्ये शिकले त्या त्या स्कूलमध्ये मी नाही शिकली. कारण माझ्यामध्ये ती काय म्हणतात ती माझ्या भावाला असं वाटायचं की ही हुशार आहे, खूप हुशार आहे, त्याच्यामुळे तिला चांगल्या शाळेमध्ये घेतलं पाहिजे. आणि तेव्हा कसं गर्ल्स म्हणजे मुलींची शाळेचं जास्त प्रमाण होत होतं. 1-2 शाळेमध्ये जास्त तिकडे आकर्षित होत होती मुलं, म्हणजे मुली ज्या चांगल्या शिक्षणाच्या बाबतीत आहे. सो मला तिथे ॲडमिशन घेतलं आणि मी चौथी होती, म्हणजे भावंडांमध्ये चौथी असल्यामुळे मला थोडंसं फीसचं ना, म्हणजे वर्षाची ₹90 फी द्यावी लागायची. सो तसं माझ्या बाबतीत झालं. पण हुशार असल्यामुळे मला ती फी माफ वगैरे झाली. स्कॉलरशिपमुळे माझं ॲडमिशन पुढच्या वर्गामध्ये फ्रीमध्ये झालं. भले ते ₹90 असेल तरी त्यावेळेला भरायचे म्हणजे थोडं हेच होतं, पण ठीक आहे, ती फ्री झाली कारण स्कॉलरशिपमुळे. सो तिकडनं माझा प्रवास स्टार्ट झाला होता आणि 10वी माझं तिथे गेलं. सो 8वी, 9वी, 10वीचं शिक्षण माझं हायस्कूलमध्ये झालं, जे की मुलींच्या शाळेमध्ये माझं शिक्षण कंप्लीट झालं. आणि त्यामध्ये 10वीला मला प्रिलियम्स येतात, तर प्रिलियम्समध्ये मी प्रचंड अभ्यासामध्ये जोर घेतला आहे. मी पहिली खूपच हुशार, म्हणजे चौथीपासून मी प्रचंड हुशार, जो की पहिला नंबर मी कधीच सोडला नाही. पहिली, दुसरी, तिसरीला 27, 28 असे नंबर यायचे. काय माहिती नाही ते पटच एवढी सगळी स्लम एरियातली मुलं येऊन असायची. त्याच्यामध्ये पहिली, दुसरी, तिसरी हा काय प्रकार झाला हा मला आठवतच नाही. पण नंतर चौथीपासून पहिला क्रमांक जो मी पकडला तो कंटिन्युअसली मी पकडला, तो 10thपर्यंत मी पकडला. म्हणजे चौथी ते 10वी हा वर्गातला म्हणजे आपल्या मीडियममधला पहिला क्रमांक मी कधीच सोडला नाही. इवन 10वीला सुद्धा माझा पहिला क्रमांक आला. सो 10वीला माझे शाळेमध्ये मार्क्स होते. तर मी ज्या शाळेमध्ये होती ना तिथे सेमी इंग्लिश होतं आणि मराठी मीडियम होतं. बस सेमी इंग्लिशमध्ये सायन्स आणि मॅथ्स जे होतं ते सेमी इंग्लिशमध्ये होतं, बाकी सगळे विषय मराठीमध्ये होते. आणि मी घेतलं होतं सगळे विषय मराठीमध्ये. त्याच्यामुळे मी माझ्या वर्गामध्ये पहिली आली आणि मला 10वीच्या बोर्ड्समध्ये मार्क मिळालेले, टक्केवारी आहे 77.07. सो 77.07 मला पर्सेंटेज मिळाले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी पूर्ण शाळेमध्ये गणितात आणि सायन्समध्ये पहिली आली. म्हणजे सेमी इंग्लिश असू दे किंवा मराठी असू दे, मी दोन्ही विषयांमध्ये पहिली आली. तुम्हाला माझे गणिताचे सांगते, 150पैकी 145 मला मार्क मिळाले. 5 मार्क कुठे गेले ते देवाला माहिती, पण सगळं हे बघा 150 पैकी मला 145 मार्क्स मिळाले. आणि ज्या टायमाला मी हा पेपर लिहित होती, ती बीजगणित भूमिती पेपर लिहित होती ना, तेव्हा 16 सप्लिमेंट लावल्या. म्हणजे आपल्याला जी पहिली 8 पानाची मेन उत्तरपत्रिका येते ना, तर त्याची ते पूर्ण झालं, प्लस 16 उत्तरपत्रिका, म्हणजे मी स्वतः सप्लिमेंट मागतो 4-4 पानाच्या, अशा 16 मागितल्या. म्हणजे बीजगणित भूमितीचे असे प्रश्न आहेत की मी आपण बोलतो ना ऑप्शन, म्हणजे 5 पैकी 3 सॉल्व्ह करा असं असायचं ना, मी 5च्या 5 सॉल्व्ह करून आली, म्हणजे पूर्ण पेपर लिहून आलेली आहे. त्याच्या काही 3 तासामध्ये ना 150 मार्काचा पेपर, 150 मार्काचे पेपर होते, तर मी पूर्ण लिहून आले, पूर्ण म्हणजे एकही जे काही सम असतात किंवा ते क्वेश्चन्स असतात एकही सोडलेला नाही, सगळं सगळं बाय हार्ट, सगळं कॅल्क्युलेशन, तोंड पाठ सगळं होतं. थोडासा रट्टाही होता, कारण फॉर्म्युले वगैरे आपल्याला लक्षात राहत नाही, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा रट्टा होता. सगळं सगळं पूर्ण भरून आलेली पत्रिका. त्याच्यामुळे दर 10 मिनिटांनी madam supplement, madam supplement, madam supplement असं मी करायचे. असं लिटरली आजूबाजूचे सगळे बघायचे. अशा 16 सप्लिमेंट म्हणजे 16 उत्तरपत्रिकेच्या त्या मेन उत्तरपत्रिकेच्या व्यतिरिक्त मी 16 डबल पानाच्या उत्तरपत्रिका मागून मी माझा पूर्ण बीजगणित आणि भूमितीचा पेपर सॉल्व्ह केला आहे. सो 150 पैकी 145 मला मार्क्स मिळाले आणि 5 मार्क कुठे गेले ते मला सुद्धा माहिती नाही. म्हटले ठीक आहे. पण मला स्वतःला जेव्हा मी शाळेमध्ये प्रिलियम्स दिली होती, जसं बोर्डाची परीक्षा स्टार्ट व्हायच्या अगोदर आपली 2 महिन्या अगोदर प्रिलियम्स होते, तर त्याच्यामध्ये मी गणितामध्ये असंच सगळे सम सॉल्व्ह केले, सगळे सम सॉल्व्ह केले आणि मग तो माझा पेपर मुख्याध्यापिके म्हणजे पैकीच्या पैकी मिळाले. आणि तो जे आपल्या मुख्याध्यापिका असतात त्यांच्याकडे गेला, त्यांनी बघितला सिस्टमॅटिक बरोबर, जे एक स्टेप बाय स्टेप असतं की बरोबर चिन्हाच्या खाली सगळे आपल्या सम्स म्हणजे फॉर्म्युलेज आले पाहिजे, ॲक्युरेट आकडा <clears throat> जी फॉर्म्युला वाईज लिहिलं पाहिजे ते, हस्ताक्षर कुठे खाडाखोड नाही, जो सिस्टमॅटिक अख्खा माझा तो पेपर अख्ख्या शाळेत फिरवला गेला. म्हणजे <coughs> 10वीमध्ये तो माझा पेपर्स पूर्ण फिरवला गेला. आणि त्यानंतर मग बोलतात ना झालं, म्हणजे स्वतःला ते नाही 8वीपासून माझ्या त्या शाळेमध्ये दराराच होता, कारण मी एक वेगळी पर्सनॅलिटी म्हणून तिथे गेली. सगळ्या शाळे म्हणजे सगळ्या स्पर्धेमध्ये ह्याच्या त्याच्यामध्ये मी पार्टिसिपेट करायची. माझी एकही मैत्रीण नाही तिथे, कारण कोणी मैत्री करायला भीती घाबरायचं किंवा माझ्याशी बोलायचं नाही, कारण माझा स्वभावच एकदम ॲटिट्यूड किंवा अहंकार अशा टाईपचा होता. त्याच्यामुळे मैत्री हा खूपच लांबचा प्रकार, कोणी बोलायला देखील माझ्यासोबत यायचं नाही. अशी माझी 3 वर्ष गेली. <coughs> अशी 3 वर्ष माझी गेली आणि शाळेतून मला सायन्स आणि गणितामध्ये मी पहिली आली आणि माझ्या वर्गातून मी पहिली आली आणि मला 77% मिळालेले आहेत. त्यानंतर माझा प्रवास झाला सेकंडरी स्कूलमध्ये म्हणजेच कॉलेजमध्ये 12वीच्या, ते सुद्धा मी मुलींच्या कॉलेजमध्ये माझं ॲडमिशन झालं. सो त्याच्यामध्ये मी अकाउंट्समध्ये माझं स्पेशल होतं, अकाउंट्स म्हणजे कॉमर्समध्येच मी हे केलं आणि त्याच्यामध्ये थोडे मला थोडे काही खूपच कमी पर्सेंटेज मिळाले, मला मिळाले 52.
52.17% मिळाले. बस का तर पूर्णपणे मराठी मीडियममधून आपण शिकलेलो असतो आणि त्यानंतर अचानक आपल्याला इंग्लिशमधून येणं, म्हणजे सगळं इंग्रजीतून येणं, तर ते थोडंसं मला कठीण जायचं की कसं करू मॅनेज. लिहायलाच येत नाही. मॅडम तिकडे बोलतात, मी इथे काय लिहिते मलाच कळत नाही. इंग्लिशचं ई आपल्यासोबत काही रिलेशन नाही, काही नाही, असा प्रकार होता. कसं मॅनेज करायचं? आणि त्याच्यामध्ये अकाउंट्स आणि अकाउंट्स ह्या गोष्टीने घेतलं कारण आपलं गणित चांगलं, पण बाकीच्या गोष्टींमध्ये असं पण नाही ना. आता हे काय OC आहे, SP आहे, SPमध्ये एवढं प्रचंड इंग्लिश आपल्याला काही जमतच नाही, काय करायचं? तर म्हटली चला ठीक आहे, काठावर म्हणजे झालं 52% मिळाली मला. आणि सगळ्यात महत्त्वाचं OCमध्ये काठावर पास झाली, 35 मार्क्स मला मिळाले. जर इथे मला कुठे 34 किंवा 33 जर असते तर मी पूर्णपणे गेली होती. म्हणजे मला काही सुचलं नाही की मी गेली होती. म्हणजे त्या जे 10वीला पहिली पहिली जी होती ना त्याला काही अर्थ नव्हता. सो एनिवेज, आणि त्याच्यानंतर तिथे माझ्या मैत्रिणी झाल्या, ज्या माझ्या शाळेतल्या मुली होत्या त्याच 12वीला तिथे त्यांनी पण ॲडमिशन घेतलं आणि त्या तिथे मैत्रिणी माझ्या झाल्या. आणि आत्ता टचवूड त्या आत्तापर्यंत म्हणजे खूप क्लोज मैत्रिणी म्हणून आम्ही आता कनेक्टेड आहोत. आता ज्या माझ्या 11वीला तिथे झाल्या, 4-5 जणी आम्ही एकत्र ग्रुपमध्ये आहोत आणि त्या मैत्रिणी आमच्या शेवटपर्यंत आता आहोत. आम्ही मुलं झाली, आमची लग्न झाली ह्या सगळ्या. आणि येतो प्रश्न 15वीचा. सो मी 12वीला SMGT कॉलेजमध्ये होती, जे मुलींचं होतं. आणि त्याच्यानंतर मग युनिव्हर्सिटी चेंज करायची होती, मुंबई युनिव्हर्सिटी हवी होती, म्हणून मग मी घेतलं दुसऱ्या कॉलेजमध्ये जिथे को एज्युकेशन, म्हणजे तिथे मुलंसुद्धा शिकत होती. सो त्याच्यामध्ये आणि 15वीला माझं स्पेशल होतं टॅक्सेशन, फायनान्स अँड टॅक्सेशन हा माझा पार्ट होता स्पेशल. त्याच्यामध्ये ऑप्शन होतं मार्केटिंग आणि कम्प्युटर्स होतं, पण मी टॅक्सेशन घेतलं कारण ॲज युजल गणित चांगलं, त्याच्यामुळे <laughs> गणित चांगलं होतं म्हणून. सो मला 15वीला मिळालेले आहेत 73% मिळालेले आहे. हे बघा, <clears throat> इथे पर्सेंटेज दाखवलं जात नाही. 700पैकी 512 असं 73 मला मिळालेले आहेत पर्सेंटेज. सो माझं ओव्हरऑल ह्याच्यामध्ये परफॉर्मन्स ठीक होता, 15वीला परफॉर्मन्स ठीक होता, ठीक आहे. 75च्या वरती एक्सपेक्टेड होतं, पण त्यावेळेला काही पॉसिबल झालंच नाही. खूप काही गोष्टी चालत होत्या आणि मग त्याच्यामध्ये मला 73 मिळाले, not bad असं होतं. माझं शिक्षण झालं 10वी, 12वी आणि 15वी. सो ह्याच्यामध्ये कुठेही म्हणजे 10वी आणि 12वीला कुठेही क्लास, कोचिंग, ट्युशन अशातला भाग लावला नाही. फक्त 15वीला लावण्यात आला होता, कारण त्याच्यामध्ये कसं अकाउंट्स होतं आणि अकाउंट्स 3 सब्जेक्ट होते. एक टॅक्सेशन होता, एक फायनान्स अकाउंट्स होता आणि एक कॉस्टिंग होता. सो ह्या 3 सब्जेक्टसाठी मी कोचिंग लावलं होतं, नाही तर 10वी आणि 12वी. सो 10वीमध्ये जे गणितामध्ये एवढे मला म्हणजे मार्क्स मिळाले आहे, ऑलमोस्ट पैकीच्या पैकी टच झालेले आहेत. सो ते ते आणि ते फक्त करून घेतलं हे फक्त आणि फक्त माझ्या भावांनी घेतलेलं आहे. त्यांच्या म्हणजे माझ्या जे मार्क्स मिळाले मला 10वीला किंवा माझ्या गणितामध्ये किंवा इतर ज्या माझ्या इतर भाषेमध्ये जे पेपर्स होते त्याच्यामध्ये जी काही मेहनत होती म्हणजे मला करून घेण्याची, ती पूर्णपणे माझ्या भावांनी लावली. दोन्ही भावांनी. माझा छोटा भाऊ पाठांतर करून घेणं, गणित सॉल्व्ह करून घेणं, मोठा भाऊ एक सिस्टम असते ना घरात, मोठा भाऊ सिस्टमॅटिक सगळ्या गोष्टी करून घेणं, इतर गोष्टी, म्हणजे ह्या गोष्टींमध्ये ना दोघांचं इनपुट प्रचंड आहे. म्हणजे मी फक्त एक त्यांच्यासमोर आहे की माझं शिक्षण आहे आणि ही म्हणजे करायचं आहे आणि ते करून घेणार आहे, मला शिकवणार आहे, हे माझे दोन्ही भाऊ होते. त्याच्यामुळे ते ते सुद्धा म्हणजे त्यांचं थोडंसं एज्युकेशन काही कारणामुळे मधी थांबलं गेलं किंवा त्यांचं हे झालं. सो तो एक वेगळा भाग होता. पण त्यांची इच्छा जी माझ्याकडनं होती करून घ्यायची ना, ती खूप वेगळी होती आणि त्यांनी ती करून घेतली. आणि ज्यावेळेला कळलं की माझं फलकावरती नाव लिहिलं गेलं आहे, रेश्मा जानू येडगे सायन्समधून गणितामधून जर पहिली आलेली आहे. सो हे जेव्हा माझ्या भावांनी बघितलं ना, एक वेगळा तो क्षण किंवा तो एक वेगळं होतं ना, त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य ते वेगळं होतं. सो मी म्हटली, मी जेव्हा जात होती, माझा भाऊ सगळ्या गोष्टीमध्ये माझे भाऊ पुढे पुढे आलेले आहेत. शिक्षणाच्या बाबतीमध्ये, मला शाळेमध्ये सगळ्या गोष्टीमध्ये माझ्या भावांचा फुल सपोर्ट, त्यांचं सगळं ते इनपुट्स होतं. मी एक त्यांच्याकडे करण्याचं फक्त एक हे होती, बाकी जे काय आहे क्रेडिट ते त्यांच्या मागेच आहे. हे सगळे गणितामध्ये पर्सेंटेज हे सगळं वगैरे. शिक्षण आम्ही आमच्या कुवतीनुसार झालं, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं आईवडिलांना कुठे कमी पडलेत किंवा काय झालं अशातला भाग नाही. कारण मला पर्सनली वाटतं की आपण आईवडिलांच्या जेवढ्याप्रमाणे आपल्याला शिक्षण दिलं ते भरपूर दिलं आणि त्याचाच उपयोग करून आपल्याला पुढे जायचं असतं. नाहीतर कधी कधी काय होतं, माझ्या आईवडिलांनी मला हे शिकवलं नाही, परिस्थिती असती तर मी हे करू शकली असती, ते करू शकली असती. सो अशातला भाग नसतो. आणि शिक्षण आपल्याला मिळतंय त्याच्यातूनच आपण आपलं काहीतरी करू शकतो. खूप लोकांना सगळ्याच गोष्टी आहेत आजकाल, आता आता जी चांगले मोठे मोठे अधिकारी आहेत त्यांचं पण बेसिकच शिक्षण झालं आहे जे पाहिजे. कोणी पैसे टाकून काही डिग्री घेतल्या किंवा अजून काही घेतलं अशातला भाग नसतो. आणि इंग्लिश ही भाषा फक्त ही भाषा आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं आपल्याला पुढे जाण्यासाठी अडथळा निर्माण होत नाही. कधी काय होतं ना की खूप जणं बोलतात की मी जर इंग्लिश मिडियमची असती, माझ्या आईवडिलांनी जर मला इथे टाकलं असतं तर मी आज मार्केटमध्ये चांगलं काम करू शकली असती. आजकाल इंग्लिश मिडियमची मुलं हाऊसकीपिंगची कामं करतायत, क्लिनिंगची कामं करतायत, हॉटेल्समध्ये कामं करतायत, गार्ड्सची कामं करतायत. सो आपलं जी मेंटॅलिटी आहे ना की इंग्लिश मिडियम आणि जी काही लँग्वेज आपल्याला मार्केटमध्ये ग्रो होण्यासाठी हेल्प करते वगैरे, हे फक्त आपला विचारांवरती आहे. आणि त्याच्यामुळे लँग्वेज कोणतीही असू दे, आपल्याला पुढे जायचं असेल तर फक्त आपल्यावरती टॅलेंट, आपण आपण कसं काम करतो आहे, कशी मेहनत करतो आहे याच्यावर डिपेंड करतं आणि आपली जी बुद्धिमत्ता आहे त्याचा कसा वापर करतो हे पूर्णतः त्याच्यावरती असतं. त्याच्यामुळे मला असं जी लोकं अशी बोलतात ना की माझी जर चांगली परिस्थिती असती तर मी शिकली असती किंवा माझं चांगलं एज्युकेशन झालं असतं, माझ्या आईवडिलांनी आम्हाला तेवढं शिकवलं नाही, माझ्यामध्ये कुवत होती, सगळं काय असतं. माणसाला काही करायचं असेल ना तर त्याच्यासाठी एज मॅटर करत नाही, ते शिक्षण आहे ते मॅटर करत नाही. माणसाला जर ग्रो करायचं असेल तर कोणत्याही फील्डमधून किंवा आपल्याला जे येतं त्यातून मार्ग काढत पुढे जात असतो. त्याच्यामुळे मला माहिती आहे माझंसुद्धा शिक्षण पूर्णपणे प्लेन झालं, कुठल्याही प्रकारचे सर्टिफाईड कोर्सेस, पैसे घाला, हे करा अशातला भाग झालेला नाही आहे. सो ऑल ओव्हर माझं एज्युकेशन मराठी मीडियममधून झालं. 11वी नंतर ते ऑटोमॅटिक सगळे सब्जेक्ट आहे इंग्लिशमध्ये येतात, तेव्हा थोडासा त्रास झाला मला, बट ठीक आहे. आता मला इंग्लिश थोडा प्रॉब्लेम होतो, बट कामामध्ये कधी काही प्रॉब्लेम येत नाही. कामापुरता मी मेल्सद्वारे किंवा एखाद्याला काही रिप्लाय द्यायचं असेल, काही करायचं असेल तर तेवढं इनफ आहे. बाकी समोरासमोर आपण जेव्हा बोलतो फेस टू फेस थोडासा प्रॉब्लेम येतो. अंडरस्टँडिंगमध्ये काही अजिबात प्रॉब्लेम नाही आहे, फक्त बोलताना थोडासा इश्यू होतो, पण ठीक आहे, एवढं काही ना. कामासाठी आपलं जे काही लँग्वेज वापरली जाते त्याच्यातून आपण काम करत असतो. सो असा मी आज तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. I hope तुम्हाला माझा व्लॉग हा नक्की आवडला असेल. मला खूप इच्छा झाली तुमच्यासोबत शेअर करावा म्हणून मी केलेला आहे. नक्की आवडला तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी व्हिडिओ इथे सेंड करते. आयुष पण छान मस्त हॅपीली गेलाय. मला पण ऑफिसला निघायचं आहे, घरातलं सगळं आवरलेलं आहे. असेच नवीन कंटेंट मी घेऊन येईन आणि तुम्हालाही काही एखादं सुचलं तर मला सांगा, मग मी ते त्याच्याबद्दल सुद्धा कंटेंट तुमच्यासोबत शेअर करेन. आणि का हे गोष्टी मला आवडतं का तुमच्यासोबत शेअर करायला, कारण हे आनंद आहे हा कुठेतरी तुमच्यासोबत शेअर करण्याचा जो हॅपीनेस आहे, त्यावेळेला आम्ही जो एक्सपिरियन्स घेतलेला आणि तो लाईफ टाईमसाठी आमच्यासोबत आहे अशातला भाग. सो असं म्हणून चला आता व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा. बाय.